ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात 5,500 कंपन्या आहेत. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीच्या गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी म्हणजे त्या कंपनीच्या शेअर खरेदीतून नफा कमवण्यासाठी योग्य कंपनी निवडणे अत्यंत गरजेचे असते. परंतु ती योग्य कंपनी निवडण्यासाठी ते कोणत्याही कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. मित्रांनो, आपल्या मार्केटमध्ये 5,500 कंपन्या असल्या तरी सर्वच कंपन्या पैसे गुंतवल्यास त्यातून नफा मिळेलच असे नाही. परंतु त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करून जर त्याच्यात पैसे गुंतवले तर नफा होण्याचा चान्सेस 100% वाढतात मित्रांनो. परंतु त्या कंपन्यांचा अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींकडे वेळ असेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले जे बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी परवा दिवशी ब्रिटानिया इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओत मी आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी pidilit industries ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण pidilit industries ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे याचा निष्कर्ष असणारा आपण व्हिडिओ आत्ता बनवत आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे pidilit industries आणि pidilit industries ही कंपनी डायव्हर्सिफाईड केमिकल्स ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, pidilit industries ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Godrej industries, Galaxy Surfactant, Nikhil Adhesive, HP Adhesive, Aarti Surfactant, Manoj Ceramic. मित्रांनो, पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत म्हणजेच आजची किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 11 सप्टेंबर 2025 आणि आज पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 3079 रुपये 80 पैसे अशी होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय व त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात कमीत कमी किंमत किती झालेली त्याला 52 वीक लो असे म्हणतात. तर मित्रांनो, पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 3415 रुपये व 52 वीक लो आहे 2622 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स कमीत कमी 2292 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स 1390 रुपयाला कमीत कमी 1390 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स 520 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे मार्केट कॅपिटल. त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 1,56,717 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे.
तर मित्रांनो, पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीला 2025 साली 2099.45 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 1751.47 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1282.23 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 1194.88 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, 2021 साली 1122.15 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे मालक म्हणजे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीत 69.66, सॉरी 36% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीत 12.13% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर ह्याच्यात कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीत 9.16% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीला 2021 साली 1122.15 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 2099.45 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 2292 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी कमीत कमी 1390 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 520 रुपयाला मिळत होता, तोच पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 3079 रुपये 80 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 2292. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत आपल्या ऐपतीप्रमाणे कितीही शेअर्स घेता येतात. तर पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीत आपण आता समजा अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 2292 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 1390 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 520 रुपये गुंतवले असते, तर त्याच्या आत्ता करंट व्हॅल्यूला 3079 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनी 10 वर्षापूर्वी फक्त 520 रुपये गुंतवले असते तर त्या 520 रुपयाचे आत्ता 3079 रुपये 80 पैसे झालेले आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत 10 वर्षाच्या मुदतीनं ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 69.36% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीत ते 69.36% म्हणजे अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की पिडिलाइट इंडस्ट्रीज ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच त्याच्यात प्रमोटर होल्डिंगसुद्धा 69.36% म्हणजे अतिशय उत्तम आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी 52 वीक हायपासून त्याच्यात ती कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा 52 वीक हायपासून 52 वीक हाय किमतीपासून त्या शेअर्समध्ये कमी येत असती. म्हणजे कोणत्याही कारणाने समजा प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा इतर निगेटिव्ह बातम्या ह्या कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा शेअर्समध्ये खाली येत असतो. म्हणजे 52 वीक हायपासून तो थोड्या काळासाठी खाली येत असतो. तर ती गुंतवणूकदारांनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम संधी मानावी. तर मित्रांनो पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा कोणत्याही कारणाने खाली येईल तेव्हा तेव्हा वार्षिक विश्लेषणानुसार पिडिलाइट इंडस्ट्रीज ही कंपनी टप्प्याटप्प्याने गुंतवणुकीसाठी आपल्या ऐपतीप्रमाणे गुंतवणुकीसाठी टप्प्याटप्प्याने गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो पिडिलाइट इंडस्ट्रीज ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या तरी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम कंपनी आहे.
मित्रांनो, पिडिलाइट इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी पिडिलाइट इंडस्ट्रीज तसेच इतर सर्व कंपन्यांचे अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्याचे निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर खरेदी विक्री करण्यासाठी मार्गदर्शक म्हणून अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना, प्रियजनांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.